जय हिंद. सात डिसेंबर दोन हजार पच्चीस रोजी हिंद जी चादर या कार्यक्रम न्यू जरीपटका क्षेत्रामध्ये होणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणातून बसेस येणार आहे. त्यासाठी जे बस स्टॉप नॉमिनेट केलेले आहे, आता तुमसर, सावनेर, मध्य प्रदेश, कामठी, खापरखेडा, चंद्रपूर जिल्हा, नागपूर ग्रामीण आणि नागपूर शहर आणि वर्धा जिल्हा इथून जे बसेस येणार आहे त्यांच्यासाठी पार्किंग स्पेस म्हणून कोराडी बस डिपो आणि कोराडी मंदिर परिसरामध्ये ठेवलेली आहे. नंतर यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा इथून जे बसेस येणार आहे त्यासाठी जे पार्किंग आहे ते मानकापूर स्टेडियममध्ये ठेवलेली आहे. आणि मौदा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणातून जे बसेस येणार आहे त्यांच्यासाठी पार्किंग इंदोरा मैदानमध्ये ठेवलेली आहे. या ठिकाणातून जे भावुक येणार आहेत त्याच्यासाठी शटल बस सेवा दिलेली आहे. हे तिघेही बस स्टँडवरून कोराडी, मानकापूर आणि इंदोरा मैदान आणि तिथून जे शटल बस येणार आहे ते लोकांना जे झुलेलाल मैदान आहे तेथे ड्रॉप करणार आहे आणि तिथून जे फंक्शन प्लेस आहे त्या वन किलोमीटरचा रस्ता आहे त्या ते वॉक करू जाऊ शकतात किंवा त्यांच्यासाठी ई रिक्षाचा पण इंतजाम केलेला आहे. यानंतर जे लोक मिनी बसेसमध्ये येणार आहे त्यांच्या जे ड्रॉपिंग पॉइंट आहे ते खोब्रागडे चौक आहे आणि खोब्रागडे चौकला ड्रॉप करून ते जे बसेस आहेत ते लांबा सेलिब्रेशन जे जे समोर एक मोठा ओपन ग्राउंड आहे तिथे ते थांबणार आहे. आता शहराचे वेगवेगळ्या ठिकाणातून shuttle bus shuttle e rickshaw service पण चालू केलेली आहे आणि ई रिक्षाचे जे ड्रॉपिंग पॉइंट आहे ते नाराघाट टी पॉइंट आहे, खुशीनगर आहे, गौतमी बुद्ध विहार आहे, तिरुपती नगर आहे, आराधना कॉलोनी आहे, शिवगिरी चौक आहे, शंभूनगर आहे, संकट मोचन हनुमान मंदिर आहे आणि नारागाव आहे. या जे शटल ई रिक्षा सर्व्हिस चालू केलेली आहे ते सगळे लोक त्याचा वापर करू शकतात. आणि आम्ही नागपूर पोलीसच्या वतीने सगळ्यांना आम्ही अपील करतो की तुम्ही स्वतःचे जे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर आहे त्याचा तुम्ही कमी वापर करा, कारण त्या एरियामध्ये गर्दी होणार आहे आणि पार्किंग स्पेसेस कमी पडणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही हे जे शटल ई रिक्षा सर्व्हिस चालू केलेली आहे किंवा शटल बस सर्व्हिस चालू केली आहे त्याचा तुम्ही वापर करा किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा तुम्ही वापर करा. जर तुम्ही या एरियाच्या जवळपास राहत आहे तर तुम्ही पाय पण येऊ शकतात. आता या कार्यक्रमासाठी काही डायव्हर्जन पॉइंट्स पण केलेले आहे. खोब्रागडे चौक ते नाराबस्तीकडून जे मार्ग जाणार आहे ते बंद राहणार आहे आणि तिथून जे खोब्रागडे चौक कडून जे वाहन येणार आहे त्यांना जे नाराघाट चौक आहे तिथून त्यांना डावा टर्न घेऊन झुलेलाल मैदान कडे जा जायला लागेल आणि तिथून त्यांना पर्यायी मार्ग घ्यावा लागेल. ओमनगर ते नारागाव कडे पण व्हेकलसाठी रस्ता बंद केलेला आहे आणि व्हेकलला जे ओमनगर बस्तीमध्ये काही दुसरा पर्याय मार्ग त्यांना घ्यावा लागेल. जे नारागाव ते अंबाडे लेआउट, यादव लेआउट, रुक्मिणी नगर, मंगलमूर्ती नगर आणि संविधान चौक या मार्गावर पण व्हेकल उद्या जाणार नाही आहे आणि त्यांना जे या जे सरकारी शाळा आहे तिथून डावा टर्न घेऊन श्रमिक नगर ते मंगलमूर्ती नगर आणि समोरचे जे हे जे स्थान आहे तिथे ते जावं लागेल. आणि खोब्रागडे चौक ते नाराबस्ती, अंबाडे लेआउट, यादव लेआउट, रुक्मिणी नगर, मंगलमूर्ती नगर, संविधान कॉलनी, श्रमिक नगर, तारकेश्वर नगर हे रोड पण बंद राहणार आहे आणि व्हेकल्सनी खोब्रागडे चौक ते सुगत नगर चौक आणि तिथून डावा टर्न घेऊन तारकेश्वर टी पॉइंट कडे आणि समोरचे स्थानामध्ये जावं लागेल. हे जे डायव्हर्जन पॉइंट्स आहेत ते सात अकरा दोन हजार पच्चीस ला सकाळी सहा वाजेपासून ते संध्याकाळी ज्यापर्यंत हे कार्यक्रम समाप्त होणार आहेत त्यासाठी आहे. मी हे जे माहिती दिलेली आहे ते यासाठी दिलेली आहे की या एरियामध्ये जे लोक राहणार आहे किंवा या एरियामध्ये ज्यांचे जे लोक पास होणार आहे त्यांना पर्यायी मार्ग घ्यावा लागेल. आणि आम्ही सगळ्यांना अपील पण करतो की तुम्ही या मार्ग घेऊ नका किंवा या मार्गामध्ये जेव्हा तुम्ही जाणार आहे तर तुम्हाला काही वेळ जास्ती लागणार आहे, तर त्यासाठी तुम्ही प्रिपेअर पर राहा. आणि आमची परत लोकांना अशी अपील आहे की तुम्ही स्वतःचे फोर व्हीलर आणि टू व्हीलर या एरियामध्ये घेण्याचे तुम्ही तुम्ही अवॉइड करा आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा तुम्ही वापर करा. धन्यवाद.